बॉक्सर आहे आमचा. <laughs> बॉक्सर. ते बघ कसं, ते बघ कसं करतंय. मारून देत नाही का? मी कुठेही मारीन मग. हां हां, लाडाचे रे बाबा आमचे, लाडाचं पोरगं आहे, लाडाचं. नाटकं तर लयच. हे बघ, हे हे बघ, हे बघ, हे बघ. <laughs> इकडून हाणू का? इकडून इकडून मारू. तुला नुसतं खेळायला पाहिजे बाबड्या, माणूस पाहिजे जवळ फक्त, आहे ना बाबड्या? तिकडे काम करा नका करू, पण माझ्याजवळ माणूस पाहिजेच पाहिजे, पाहिजेच पाहिजे, पाहिजेच, है ना बाबड्या? पाहिजेच ना तुझ्याजवळ एक माणूस. कुदायला पाहिजे नुसते तुला असं तुझ्यासोबत, आमच्या बाबड्यासोबत कुदायला पाहिजे असं माणूस नुसतं एक जण पाहिजेच त्याला खेळायला. मग कामधंदे कोणी करायचे होते? हं बाबड्या, कामधंदे कोणी करायचे? इकडे चल, इकडे इकडे चल, चल चल चल.